श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर दिवाळीला आपल्याला मुख्य दरवाजावर ते काही प्रभावी वस्तू लावायची आहे. अमावस्याच्या दिवशी आपण अनेक सेवा उपाय करत असतो, तर या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला एक वस्तू लावायची आहे, ज्यामुळे आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट, विघ्न येणार नाही. त्याचबरोबर कुठलीही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. एवढी ही प्रभावी वस्तू आहे. तर ही वस्तू आपल्याला कुठनं आणायची आहे, तसेच हे कशा प्रकारे आपल्याला लावायचे आहे, यावर सेवा काय करायची आहे, त्याचबरोबर ही वस्तू खराब झाल्यावर त्याचे काय करायचे आहे, याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधनं यातूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक तसेच नकारात्मक ऊर्जा येत असते. म्हणूनच आपल्याला अमावस्याच्या दिवशी हे वस्तू आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. या वस्तूमुळे वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा घरावरती, आपल्या कुटुंबावरती कुठल्याही प्रकारचा प्रभाव होऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, 12 महिन्यामध्ये जेवढ्या अमावस्या असतात त्यामधनं दिवाळीची अमावस्या ही सगळ्यात मोठी आणि प्रभावी मानली जाते, कारण या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो. पण ती अमावस्या तिथी वाईट शक्तींसाठी तितकीच प्रभावी ठरते. म्हणूनच आपल्या घरामध्ये कुठल्याही नकारात्मक गोष्टीचा प्रवेश करू नये यासाठी आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ही वस्तू लावायची आहे. तर अचानक येणारे संकट असतील, विघ्न असतील, कधीच आपल्याला सांगून हे आपल्या घरात येत नसतात. संकट हे वेगवेगळ्या रूपांमध्ये आपल्या घरात येतात, जसे की आर्थिक संकट असेल, आजारपणाच्या रूपामध्ये असेल, तर असे काही संकट असतील, मुलांविषयी प्रश्न असतील, मुलामुलींचे लग्न जमत नसतील, यासारखे संकट असतील. संकटाचे अनेक रूप आहेत. तर ही संकट दूर व्हावी, आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या राहू नये, आपण सुखी समाधानी आयुष्य जगावं यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आणि काही संकट आपल्या घरात सुद्धा असतात, जसे की वास्तुदोष असेल किंवा पितरांची सेवा आपल्याकडनं घडत नसते म्हणून आपल्याला पितृदोष सुद्धा असतो. तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक संकटांचा, विघ्नांचा सामना आपल्याला करावा लागतो. तर बघा, आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळत नाही किंवा नशिबाची साथ मिळत नाही. आपण सर्वजण कष्ट करतो, मेहनत करतो, मेहनतीमुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी, पैसा यावी, पण ती लक्ष्मी जर अस्थिर असेल, म्हणजेच कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये घराबाहेर पडत असेल, म्हणजेच विनाकारण खर्च किंवा काही ना काही कारणांमुळे लक्ष्मी टिकत नसेल, तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही अस्थिर आहे आणि यामुळे घरामध्ये आर्थिक संकट येतात.
कर्ज घ्यावं लागतं, कर्ज वाढत जातं. तर अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक संकट, कुटुंबिक संकट हे येतात. तसेच घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडतं, त्यामुळे सुद्धा लक्ष्मी जाते. आणि ही सर्व संकट, विघ्न जे आहे ते न सांगता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये येणाऱ्या या संकटांना कुठे ना कुठेतरी आपल्याला प्रवेशद्वाराच्या बाहेरच थांबवायचं आहे. म्हणून हा जो उपाय आहे तो तुम्हाला दिवाळीच्या दिवशी करायचा आहे, जेणेकरून आपल्याला येणारी जे संकट आहे, विघ्न असतील तर ते घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. त्यामुळे आपल्या घरात येणारी लक्ष्मी जे आहे ते सुख समाधानाच्या रूपात येईल. आपल्या घरामध्ये ती सदैव नांदेल, स्थिर राहायला सुरुवात होईल आणि आपलं आयुष्य सुखी समाधानी व्हायला सुरुवात होईल. बघा, जी वस्तू आपल्याला प्रवेशद्वारावरती लावायची आहे ती आता दिवाळीच्या सण असल्यामुळे सहज बाजारात मिळून जाईल. जिथे देवांचं साहित्य असते तिथे तुम्हाला मिळून जाईल, जिथे दिवाळीचं साहित्य असते तिथे तुम्हाला ही वस्तू मिळून जाईल किंवा मग स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर ही वस्तू तुम्हाला दिवाळीपूर्वी जरी मिळाली तर तुम्हाला आवर्जून घरी आणून ठेवायची आहे. मात्र ही वस्तू आपल्याला दिवाळीच्या दिवशीच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. यावर सेवा करून आपल्याला ही वस्तू लावायची असते. तर ही वस्तू जेव्हा तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे तर गोरक्ष चिंच. तर बघा, नवनाथ पारायणमध्ये सुद्धा या गोरक्ष वृक्षाचा उल्लेख केलेला आहे. कारण गोरक्ष चिंच खाली बसून गोरक्षनाथांनी शिष्यांना विद्यादान केली होती, म्हणून याला गोरक्ष चिंच नाव पडल्याचे सांगितले जाते. तर गोरक्ष वृक्षाचे हे फळ तुम्हाला आणायचे आहे, देठासहित आणायचं आहे. गोरक्ष चिंचाचं फळ आहे ते तुम्हाला घरी आणायचं आहे आणि यावर तुम्हाला सेवा उपाय करायचा आहे. तर हा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. यामुळे तुम्ही लक्ष्मीपूजन केल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला ही चिंच मिळाली तर येणारी संकट दूर करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आता ही जेव्हा आपण आणणार तेव्हा ती घरी आणल्यावर ते स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवसभरामध्ये तुम्हाला यावरती सेवा करायची आहे. कारण सेवा करून सिद्ध करूनच हे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहे. तर हे चिंच तुम्हाला देवघरासमोर ठेवायचे आहे. देठ जे आहे ते देवाकडे येईल अशा प्रकारे ठेवायचे आहे आणि त्यावर हळदी कुंकू लावायचे आहे, धूप दीप ओवाळायचे आहे. यानंतर यावरती तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे आणि एक माळ तुम्हाला शाबरी मंत्राची जप करायची आहे.
तर अशी ही सेवा केल्यानंतर ही चिंच तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. हे चिंचला तुम्हाला एक लाल कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचं आहे आणि तेव्हा तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहे. आता ही कुठे लावायची आहे? आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती जेव्हा आपण बाहेरून घरात येतो तर आपली उजवी बाजू आणि जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तेव्हा आपल्या हाताची डावी बाजू, या साईडला तुम्हाला गोरक्ष चिंच हे बांधायचे आहे. जेव्हा ही चिंच खराब होते, पिवळी पडते, पाणी गळायला लागते, त्यावेळेस ही चिंच तुम्हाला काढून फेकायची आहे. जर ती चांगली राहिली तर तिला तशीच वर्षभर राहू द्यायची आहे. ती चांगली आहे म्हणजेच तुमच्या घरात कुठलीही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि ज्या वेळेस त्यामधनं पाणी गळायला लागते, खराब होते, अशा वेळेस ती नकारात्मकता शक्ती, वाईट शक्ती जी आहे ते आपल्यामध्ये शोषून घेते असा याचा अर्थ असतो. तर एवढी ही प्रभावी चिंच आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर बांधायची आहे. एकदा ही चिंच लावली की यानंतर प्रत्येक अमावस्येला धूप दीप ओवाळायचं असतं. याला हात लावायचा नाही किंवा खाली काढायची नसते, दुरूनच याला धूप दीप ओवाळायचं असते, कारण यामध्ये जे नकारात्मक शक्ती असते ती शोषलेली गेली असते. तर याला आपल्याला हात लावायचा नाही आहे, याला स्पर्श करायचा नाही आहे. तर आपल्या घराचं, कुटुंबाचं रक्षण करण्याचं काम हे चिंच करते. कुठलीही बाधा असो, संकट असो, ते आपल्यापासून दूर राहतं. तर यासाठी आवर्जून सर्वांनी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर ते हे गोरक्ष चिंच बांधायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.